राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं स्पष्ट बहुमत मिळवल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी खलबतांना वेग आला आहे. चार दिवसांपासून या संदर्भात नेत्यांमध्ये चर्चा सुरू असून काल काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. पत्रकार परिषदेत बोलताना शिंदे यांनी सांगितलं की भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान आज दिल्लीला महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक होणार असून या बैठकीत मुख्यमंत्रीपदाचा निर्णय अंतिम होण्याची शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी त्यांच्या समर्थकांमधून सातत्याने होतीये. राज्यातील अनेक लाडक्या बहिणींनीही त्यांच्या समर्थनार्थ भावना व्यक्त केल्या आहेत.
महिलांसाठी एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पाहिजेले. त्यांनी महिलांसाठी चांगलं काम केलंय, चांगल्या योजना दिल्या आहे, त्याच्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच पाहिजे.
त्यांना एवढ्या अडीच वर्षामध्ये अ, महिलांसाठी चांगल्या योजना अ, केलेल्या आहे, त्याच्यासाठी आम्हाला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पाहिजे.
मंत्री योजने मुख्यमंत्री म्हणून आम्हाला शिंदे साहेबच पाहिजे. त्यांनी भरपूर योजना राबवल्या आहे महिलांसाठी आणि अर्ध तिकीट वगैरे केलेले, म्हणून आम्हाला शिंदे साहेबच पाहिजे.
आम्हाला मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ साहेबच पाहिजे, कारण की त्यांनी भरपूर योजना चालू केल्या आहे महिलांसाठी. लाडकी बहीण योजना, वृद्धांसाठी एस टी भाड्याचं, महिलांसाठी पण अर्ध तिकीट पण केलेलं आहे. याच्यासाठी आम्हाला फक्त शिंदे साहेबच पाहिजे.
राज्यामध्ये इतक्या निवडणुका झाल्यामुळे भरपूर कामं व्यवस्थित झालेली आहे. या महायुतीमुळे आणि लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे साहेबांचे काम खूप छान आहे, खूप चांगले आहे. लाडकी बहीण योजनेचे कामं खूप सुंदर केलेले आहे त्यांनी. त्याच्यामुळे मुख्यमंत्री म्हणून आम्हाला एकनाथ शिंदे साहेब आमच्या मनातून आवडतील आम्हाला.
मुलींसाठी आणि वृद्धांसाठी एकनाथ शिंदेंनी खूप योजना राबवलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच हवेत. शिक्षणासाठी पण त्यांनी खूप योजना राबवल्या आहेत, त्यामुळे आम्हाला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री हवे.
सध्या राजकीय वर्तुळामध्ये मुख्यमंत्री कोण हा प्रश्न केंद्रस्थानी असला तरी निर्णय लवकरच होण्याची अपेक्षा आहे. दिल्लीत होणाऱ्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Vedhnews bureau, Nashik.